आणि का काय पिऊन पाहते, पिऊ का? पिऊन पाहते. चांगली झाली. खरट नाही, काय नाही, तिखट नाही. भज्याची कढी करू. आता बेसन पीठ काढाय. आता याच्यात ताक घेतलंय मोठ्या, 2 चमचे बेसन पीठ टाकू ताकात. बस. हा, फिरून घेऊ. कालवलंय बेसन पीठ आहे ना, भज्याला ठेवलंय. आता याचे भजे काढितो. हे बघ, लसूण, हिरवी मिरची घेतली. वाटून काढू आणि मग कढीत टाकू. हे बाई, मिरची वाटून घेतली आता. हे चमच्याभर मिरची आहे ना, आता भज्यात काढायची बेसन पिठात. हे बाई, टाकली आता. आता हे भगुले घेतले कढीला. ते टाकले पातेल्यात. हा, मोहरी टाकी ते. टाकू का? हे बाई एवढी. जिरे टाकू. जिरे टाकी ते आता. कढीपत्ता टाकी ते. वाटलेली मिरची टाकी ते. बस आहे. कोथिंबीर टाकू का? फोडणी दिली, हलवून घेते. लावलंय, आता फोडणी दिली. आता हे कढीला हळद टाकीते. आता हिंग टाकीते. टाकू का? आता हलीते, हलवून घेते. आता हे बेसन पीठ आणि ताक आहे ना, याच्यात कालवलं, ताकामध्ये आता टाकीते. टाकू का? आता पाणी टाकीते. हे पाणी टाकू का? हे बघ, पाणी टाकलंय, बस झालं. पातळ होईल. नको टाकू पाणी.
हा? आता आहे ना घट आहे का पातळ आहे तर पाणी टाकलं अंदाजानं. आता ही कढी ना ज्यादा उकळून नाही द्यायची. उकळी आली का लगेच बंद करू. कढीला उकळी येऊन नाही द्यायची. ते काढून घेऊ. पीठ काढीते. आता कढीत मीठ टाकीते ना, टाकू का? आता ही थोडी थोडी साखर टाकीते कढीमध्ये, म्हणजे चांगली लागती. आता भज्याच्या याच्यात मीठ टाकीते.
बस का?
हा, बस. मग काढून घेते. कोथमीर टाकीते ना भज्यात ना, भज्यामध्ये कोथमीर टाकीते.
ते म्हणा.
आता भज्याचं पीठ काढून घेते. झाले भजे तयार. आता ज्यादा तळून नाही द्यायचे भजे कढी टाकायला.
काढू का?
हा. आता काढले का लगेच कढीत टाकून द्यायचे.
आता कढीला उकळी आली तर बंद केलं आता. आता कढी ज्यादा उकळून नाही द्यायची. आता उकळून नाही द्यायची कढी. कढी झाली, आता गॅस बंद केलाय. कढीला उकळी आली. का काय पिऊन पाहते, पिऊ का? पिऊन पाहते. चांगली झाली. खरट नाही, काय नाही, तिखट नाही.